अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत गूळ आणि शेंगदाण्याची chikki तर सगळ्यांना आवडतच असते, पण आपण घरी बनवायला गेलो की ती एकतर चिकट होते किंवा पाहिजे तशी क्रिस्पी होत नाही. तर याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगणार आहे, त्या जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुमची शेंगदाण्याची chikki अजिबातही फसणार नाही. अगदी मार्केटमध्ये मिळते ना, अगदी तशीच बनवून तयार होईल. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आपल्या रेसिपीला एकदम झटपट सुरुवात करूया. तर इथे मी 1 कप shengdane घेतलेले आहेत. पहिली टिप आपली अशी की चिक्कीसाठी नेहमी अशा पद्धतीचे हे घुंगरू शेंगदाण्याचाच वापर करा. तर दुसरी टिप अशी की आपल्याला shengdane हे गॅसच्या एकदम स्लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याचे सालटे पटकन निघतात आणि खूप जास्त भाजले सुद्धा जात नाहीत. तुम्ही इथे पाहू शकता, अशाच पद्धतीने आपल्याला सगळे shengdane भाजून घ्यायचे आहेत. आता shengdane आपण हाताने चोळून याचे साल काढून घेऊया. shengdane सोलून झाल्यावरचे साल कसे बाजूला करायचे यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. अशा पद्धतीचा झारा तुमच्या घरी असेलच, त्यावरती हे सोललेले shengdane घ्यायचे आणि अशा पद्धतीने ते चाळून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, एक तर खूप जास्त आपला बाहेर कचरा होत नाही आणि अशा पद्धतीने shengdane पटकन स्वच्छ होतात. तर आपली टीप नंबर 3, तर shengdane क्लीन केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे ते फिरवून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपली chikki छान एकजीव होते. तर अशा पद्धतीने एक मी गरका मारून घेतलेला आहे, खूप जास्त बारीक पण करू नका. तर आता जेवढे shengdane आपण घेतलेले आहेत तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे पण आपल्याला एक टीप अशी आहे की गूळ घेताना खूप जास्त काळ्या रंगावरती घेऊ नका, थोडासा असा पिवळसर घ्या, कारण आपण त्याची chikki घेतो त्यावेळेस त्याचा कलर बदलतो. आता गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये मी 1 चमचा तूप घालते आणि त्यामध्ये आपला किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. तूप वापरल्यामुळे आपली chikki छान अशी क्रिस्पी होते. आता गुळाचा आपल्याला छान पाक करून घ्यायचा आहे, यामध्ये पाण्याचा वापर करायची गरज नाही. पाक होत आहे तोपर्यंत आपण बेलना आणि पोळपाटाला तूप लावून घेऊया. जे आपलं मिश्रण आहे ते आपल्याला नंतर असं पोळपाटावरती लाटून घ्यायचं आहे. तर इकडे आपला पाक पण बनत आहे. एक 10 ते 12 मिनिट आपल्याला चाचणी येईपर्यंत लागतात. छान असा गूळ फेसाळलेला आहे. असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि आपली चाचणी तयार आहे का ते पाहायचं आहे. आपल्याला अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा चेक करायचं आहे. तर इथे एकदम तटकन अशी गोळी तुटत असेल तर आपला पाक बनवून तयार होतो. एकदम कडक अशी चाचणी आपल्याला घ्यायची आहे. तर अजून एक टीप, यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पूड आणि थोडंसं जायफळ यामध्ये किसून घालायचं आहे, त्यामुळे आपल्या चिक्कीची चव खूप जास्त वाढते. आता हा पाक आपला तयार आहे, छान असा रंग त्याचा बदललेला आहे. आता यामध्ये जे आपण shengdane पिसून घेतले होते ते घालून घेऊया आणि गॅसची फ्लेम इथे तुम्ही बंद करून घ्या आणि हे मिश्रण छान एकजीव करून घ्या.
हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण अगोदरच पोळपाटावरती तूप लावलं होतं, त्यावरती हे मिश्रण घालून घेऊया आणि लाटून घेऊया. तुम्हाला अजून जर चिटकत आहे बेलण्याला असं वाटत असेल तर बेलण्याला अजून थोडंसं तुम्ही इथे तूप लावू शकता आणि तुम्हाला पाहिजे तशी जाड किंवा पातळ chikki इथे तुम्ही लाटून घेऊ शकता. मी अशी पातळसर chikki लाटून घेतलेली आहे. तर ही जी chikki गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत, कारण नंतर ती कडक होते आणि काप व्यवस्थित होत नाहीत. तर असेच थोडे थोडे काप मी इथे करून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही इथे काप करून घेऊ शकता. तर तुम्ही चिक्कीचा रंग पाहू शकता, खूप मस्त आलेला आहे आणि तुपामुळे याची चकाकी पण छान येते. तर आपल्याला 2 तास पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि 2 तासानंतर आपल्याला ही chikki अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे थोडा थोडा आवाज ऐकू शकता, एकदम कडक झालेली आहे आणि छान अशी क्रिस्पी पण झालेली आहे. तर पोळपाटाला तेल लावल्यामुळे ती पटकन निघते. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी क्रिस्पी शेंगदाणा आणि गुळाची chikki खाण्यासाठी तयार आहे. अगदी बाहेर जशी मार्केटमध्ये मिळते ना, अगदी तशाच पद्धतीने ही गूळ आणि शेंगदाण्याची chikki बनवून तयार होते. बनवायला खूप सोपी आहे, अगदी 15 ते 20 मिनिटात ही chikki बनवून तयार होते आणि तुम्ही कितीही दिवस याला स्टोअर करून ठेवू शकता. तर या उपवासाला तुम्ही अशा पद्धतीची शेंगदाणा आणि गुळाची chikki बनवा आणि कशी झाली होती ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर ही chikki मी काढून घेते, अगदी सहजपणे ही chikki निघते. तर त्याचा रंग तुम्ही इथे पाहू शकता, मस्त आलेला आहे. तर आषाढी एकादशी निमित्त मी अजूनही आपल्या चॅनलवरती काही उपवासाच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्या तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर नक्की पहा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या Good Life with Seema या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशा छान रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.